आज पण मम्मीने काहीतरी वेगळं बनवले, दाखवतो तुम्हाला. बघ, हे पण काहीतरी गोड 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 आहे, मस्तपैकी खाऊन दाखवा. आपण हे बनवतो बघा. हम्म. बघू शकता यांनी पण मस्त सुकवायला घेतलं, पण आम्ही डेंजर बनवले, याही वेगळं बनवले. याही साला सगळं ठेवलं, आम्ही विदाउट साल, आम्ही खाऊन मोकळा झालो. <laughs> लोणचं बनवायला ठेवले बाईने, आम्ही लोणचं नाही बनवला, आम्ही वेगवेगळे प्रकार बनवले ना आंब्यांचं. आंबवडी मस्त, साबुदाण्याचा काहीतरी दुसरा, आणि आज दुसरा काहीतरी वेगवेगळा प्रकार बनवलाय.
कि या वर्षी म्हणजे किती कमवलं असतील तुम्हीच सांगा मला कमेंट करून. मेकअपवाली जर कोण ब्लॉग बघत असेल ना तर तुम्ही सांगा तुमच्या सामानाचा सामानाचा पैसे काढून किती कमवले असतील तुम्ही. फक्त गे ओरिजिनल अमाऊंट नको सांगा, तिथपर्यंत तुम्ही हा कमवले एवढे सांगा नक्की. कारण नाही मी किती कमवले ते मला माहिती आहे, मी तुम्हाला सांगत ना, कारण की ती
आवडतीच आणि माझी कमाई.
कमाई एवढी म्हणजे सीझन चालू आहे ना, शेवटी लग्नाचा सीझन चालू आहे, फुल पैसा छापरेले. मी पहिलं टाकलं होतं ना तुम्हाला, व्हिडिओ बघितले नसेल तर जाऊन बघा आपल्या.
हॅलो गाईज, आणि चालू यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललो आहे नाक्यावर मंडी घ्यायला, म्हणजे घेतले नानांनी साफ करायला दिले. दाखवतो तुम्हाला साफ केले की नाही, नसेल केली तर मग दाखवतो, आणि केले असेल तर मग डायरेक्ट घेऊन येतो. चला पहिला जातो गाडी वगैरे पुसतो आणि डायरेक्ट मग नाक्यावर जातो. तर नाक्यावर हरेशन सुद्धा मंडी घेतले, दोघे जण होते तिथे. मग मला फोन केला होता, बघू आता मला हाणायला जायचं आहे म्हणून मी चाललोय. तर तो असेल तर त्याला पण दाखवतो. मुंडी घेतली, बाई निघायला आली घरी पॅसेंजर वरून. तर काहीच फायनली मंडी तोडून वगैरे घेऊन आलोय. आणि मंडी लहान होती, जास्त मोठी नव्हती, म्हणून काहीतरी एक किलो दोनशे ग्राम भरली, जास्त नाही. हरेशी पण वाटतं तेवढीच, एक किलो तीनशे ग्राम काहीतरी भरली, शंभर ग्रामचा फरक आहे. चला मस्तपैकी तर गाईच निघालो गॅरेजवर. नानाची गाडी दिली होती, काहीतरी तुटलेला तो बनवायला दिला होता, तो बनवला गॅरेजवाल्याने. कैलाश इथं चालू आहे. आणि नाना सणा मुंबईला वगैरे बाहेर जायचं नंतर, ते कुठं झालं ते तुम्हाला सांगू शकत नाही. तर गाडी घेऊन येऊ, आपली पण गाडी धुवू तिथे, म्हणजे पाणी मारून नुसता. चला, आणि ऊन पण कडक पडतो एकदम. आणि बघू शकता आता ही गाडी धुवायला घेतली, ही गाडी धुवून घेतली मस्तपैकी.
दाखव का की मच्छी किती ठेवले बघू शकता वालत. आणि सर्व्हिस फायनली गाडी वगैरे धुवून झाली मस्तपैकी. आणि नानाने जे आणलंय ना मच्छी ती कोनगाववरून आणलंय. मला जायला लागेल बोंबले आणायला. चला पोचलो आणि मस्त बोंबील होते. मला जायला लागेल I think next मंगळवारी कोनगावला. बघू जर टाईम असेल तर नक्की जाऊ आणि बोंबील घेऊन येऊ, कारण की बोंबील नाही आहेत आमच्याजवळ. आणि आता पण सुकी मच्छी काही केले, पण सुकी मच्छीला काय केलं माहीत नाही, जेवताना दाखवेन मी तुम्हाला. आणि मुंडी आम्ही संध्याकाळला ठेवले. आणि ही बघ अशी तयार होऊन आले शेंबडी, पूर्ण केस बीस तसंच खोलले ठेवले. चला मम्मीला पण सांगतो बोंबल्या स्वस्त झाल्यात म्हणून. तेच फायनली जेवायला घेतलं. बघा आता जेवायला काय केलं दाखवतो तुम्हाला मी आजचा. आज केलेत बोंबील बोंबील मग अशी बोललो ना तुम्हाला, आज काहीतरी सुकं केलं, सकाळच्याला बोंबील केलं. आता मस्त जेवून घेतो. आणि संध्याकाळच्याला मुंडी आहे तर मी मुंडी खात नाही, आपल्यासाठी भेजा सेपरेटली. तो संध्याकाळच्याला दाखवेलच मी समजा. आता जेवून घेतो आणि मग मला नंतर भेटतो. फायनली गाईज मगासपासून आराम केला, रेडी झालोय. आणि आता आज पण मम्मीने काहीतरी वेगळं बनवले दाखवतो तुम्हाला. बघ हे पण काहीतरी गोड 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 आहे, मस्तपैकी खाऊन दाखवा. आपण हे म्हणतो बघा, हम्म. सुकलेला तसंच आहे, पण याच्यामध्ये काहीतरी मस्त मसाला लावले. आपण हळद लावतो, मसाला लावून त्याच्या साखरेच्या पाण्यामध्ये I think असं काहीतरी बनवलंय, मस्त लागतं. चला आपण जाऊ खात खात बाहेर. हिला सांगतो पाण्याच्या बाटल्या भरायला. मस्त लागतं, आंबट आंबट खायला भारी लागतं. पण याला साला नाही, आपण जी सालकंटी बनवतो ना त्याला आपल्या आंब्याच्या साला असतं, याला साला नाही, याला पूर्ण चोकलून हे केलेलं आहे, भारी लागतं. आंबे भेटले तर बाबा बाबा काय काय बनवलं का माहिती. गेल्या वर्षी तरी आम्ही आंबे सुकवून म्हणजे सालकंडी गेली, या वर्षी आंबे सुकवले नाही. ओलेच आंब्यांचा काय ना काय प्रकार बनवला. आणि जी काल आपण आंबवडी बनवली ना ती आता फायनली गोड लागायला लागली. मग अशी खाली, पण आता मम्मीने बरणीमध्ये भरून पॅक करून ठेवले, म्हणजे आपल्याला इतर दिवशी खायला भेटेल. तुम्ही काय बनवता कमेंट करून सांगा मला. आता निघालो रस्त्यावर जायला, बघू. तुषारला दोन तीन दिवस झालं भेटलं नाही, त्याला सुद्धा भेटतो. आणि हे बघ क्रिकेट कुठे गेलं ना आतमध्ये, असं आतमध्ये खेळलं ना बरं वाटतं, असं बाहेर हे पोरांमुळे वाट लागतं पूर्ण. बघू शकता यांनी पण मस्त सुकवायला घेतलं, पण आम्ही डेंजर बनवले, याही वेगळं बनवले. याही साला सगळं ठेवल्यान, आम्ही विदाउट साल, आम्ही खाऊन मोकळा झालो. <laughs> लोणचं बनवायला ठेवले बाईने, आम्ही लोणचं नाही बनवला, आम्ही वेगवेगळे प्रकार बनवले ना आंब्यांचं. <laughs> आंबवडी मस्त, साबुदाण्याचा काहीतरी दुसरा, आणि आज दुसरा काहीतरी वेगवेगळा प्रकार बनवलाय. <laughs>
मी कापून ठेवलं आता अर्धी सारखा ठेवून
आम्ही तुझी सालकंडी गेले, आम्ही काही सालकंडी ना वे सालकंडी सारखाच वेगळा प्रकार थोडा, मन गोड लागतं, साखर टाकले त्याच्याने, काहीतरी वेगळा प्रकार बनवलाय.
याला लोणचं सारखं ठेवायला टाकले. चैत्रीचे आधीच आहे ना खाते ती भारी बनवते.
हा लोणचं ना,
तिलाच द्यायला कॉन्ट्रॅक्ट.
हो सांग तिला, तिला सांग ब्लॉग बघत असेल तर आजीला सांग बनवायला म्हणून.
काम
<laughs>
सामानाची त्यांची देणार आहे.
गाईज मस्त वेगळी निघालो बाहेर. काही चर्चा होती आमची ती करून झालेली आहे मस्त. आता चालेल कोंबड्या डालाला भाई, दाखवतो तुम्हाला. चप्पलेचा प्रॉब्लेम झाला. नाणे गेले फिरायला काय पंढरपूरला, पण मी दोन तीन दिवस झालं घरात नाही आलं, मला माहीतच नव्हतं. आता आता येईल, आता लोणावळा क्रॉस केले. कोंबड्या डालतोय भाई. हो जायला जमलं तर जाऊ आपण, कारण की ती तीन मेंबर असते ना, मग मला जायला भेटणार जर जमलं तर, नाही तर नाही. कारण की आपल्याला जायचं रोंजनला, म्हणजे दहिसर टोल नाक्याच्या इथे, तिथं म्हणजे बस खाली होणार आहे, तिथून प्रत्येकजण ज्याच्या आपापल्या घरी जाईल. मग कोंबड्या बघा कशा बसल्या लाईनशीर पिल्ली सगळी. नाही दोन इकडे. ए ही पिल्ली विकत आणलीस
हा मावशीच्या ऑर्डर आणली विकत.
ही पिल्ली? असं असं तेच मला पिल्ली नव्हती ना बरं. आता किती दिवस कोंबड्यात ना दाखवले आपल्या ब्लॉगमध्ये. गाईज गेलतो पायलला भेटायला, भाऊ सुद्धा आले पण भाऊ गेले. व्हिडिओ द्यायचे होते तिला, चार पाच माझ्याकडे होते त्या. आणि इकडे अरे इतना इतना बडा कभी हुआ?
हाँ, हो गया ना, बहुत बड़ा हो गया, चल रहा है.
हाँ. तो मालूम नहीं मेरे को हुआ होगा. चला चाललो वरती मस्तपैकी. आता परत बाप्पा बोलते चिकन आणायला जायचं आहे, बघूया. आणि हे बघा आमचा पोलीस मॅन नाक्यावर असतो, ट्रॅफिक वगैरे क्लिअर करायला. चांगला माणूस आहे, सपोर्ट करा त्याला नाक्यावर असेल ना कोणाला, म्हणजे तो फायनल होणार ना भाई, फायनल असेल ना कोणाला. चला बघू आता चिकन वगैरे काय आणायचं. आता वाजले साडे नऊ, पण मी उशीर झाला मला, कारण की मुंडी आणले, आम्ही मुंडी खात नाही त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाले. बघूया आता काय होतं, पाठवते काय. मी सांगितले की जवला कर मस्त सुका असेल तर आपण करू, नसेल तर मग जाऊ आणायला. फायनली चिकन नाही आणता आम्ही अंडे घेऊन आलो. हो अंड्यांचा एक तर रस्सा बनवायला सांगतो मम्मीला, नाहीतर मग अंड्यांची बुर्जी किंवा पोला. बघू आता काय बनवतं. ठेवला अंडा किचन मस्त पैकी. आपण जाऊ बाहेर, तोपर्यंत मम्मी येईल, मग मम्मी बनवेल, मग त्यानंतर तुम्हाला दाखवतो. हेच बघू शकता मस्तपैकी हे आमच्या मस्त मुंडी, पण मला आवडत ना माहिती आहे ना तुम्हाला. आणि आपला फेवरेट भेजा हे खायला सगळेजण. मस्त जेवण करून आलोय, बसलोय. आणि सुहानी ना काय करतोय माहिती आहे का, माझी स्पेलिंग विचारतो, तिला स्पेलिंग येत नाही ना, माझी स्पेलिंग विचारतोय आणि यूट्यूबवर सर्च करतोय. आणि जर तसं नाही जमलं, स्पेलिंग नाही ना तिला लिहिता आली, मग ती काय करते माहिती आहे का, Anil Salvi ब्लॉग सर्च करते बघा. आणि ती तिच्यासोबत मंथन बनवतं, मंथन गेला, आता परत येईल ना तेव्हा तुम्हाला दाखवतो.
केला पण ना आता यांना बोलवलं.
किती व्ह्यू झाले ना आपलं?
वन के.
वन के.
म्हणून शिकू तू.
नानीने या मेकअपच्या लग्नाच्या सीझनमध्ये ऑर्डरमध्ये
आता सांगा लोक.
किती पैसे कमवले असतील तुम्हीच गेस करा, कारण की सामान पण तेवढा मागे आहे, आपण समजू शकतो. हा, कि या वर्षी म्हणजे किती कमवलं असतील तुम्हीच सांगा मला कमेंट करून.
कोण यावा?
मेकअपवाली जर कोण ब्लॉग बघत असेल ना तर तुम्ही सांगा तुमच्या सामानाचा सामानाचा पैसे काढून किती कमवले असतील तुम्ही. फक्त गे ओरिजिनल अमाऊंट नको सांगा, तिथपर्यंत तुम्ही हा कमवले एवढे सांगा नक्की. कारण नाही मी किती कमवले ते मला माहिती आहे, मी तुम्हाला सांगत ना, कारण की ती
आवडीचं आणि माझी कमाई.
कमाई एवढी म्हणजे सीझन चालू आहे ना, शेवटी लग्नाचा सीझन चालू आहे, फुल पैसा छापरेली. मी पहिलं टाकलं होतं ना तुम्हाला, व्हिडिओ बघितले नसेल तर जाऊन बघा. आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, तिथे तुम्हाला दिसतील नानीनी नुसत्या ऑर्डर ऑर्डर ऑर्डरवर ऑर्डर मारत होती. मग नुसते आता लाजतं, लाजून काय कमवलं ते कमवलं पैसे. हा कला लाजाला का पाहिजे त्यांना फुल पैसा छापरेली आजकाल.
मी करायला अजून.
मग आता काही ऑर्डर बिटर आहेत का? आता काहीच ना ऑर्डर बिटर.
ना ना.
चला तर काहीच नाणीला विचारलं किती कमवले, नाणीला सांगितलं मला, पण तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला. चला आता जातो, अकरा पन्नास झाले, थोडा वेळ चालतो खाली, कारण की मग अशी सर्वजण बसलेलो, सर्वजण गेले झोपायला, पण मीच जागा आहे. तर इथंच घराजवळ चालतो, चार पाच राऊंड मारतो अशात, इथून त्या गेटपर्यंत, तिथून इथपर्यंत, आणि मग मला भेटतो. आज पण जास्त काही ब्लॉग शूट नाही केला, गरमीच्या मुळे मी कुठं बाहेर पण नाही जात, गेलो तर फॅमिलीसोबत किंवा कोणतरी बरोबर असतो तेव्हाच जातो, एकटा जातच नाही हल्ली कुठंच. आता उद्या पण बड्डेला आपल्याला जायचं आहे कौशा गावामध्ये, तुम्हाला दाखवेल कोण कोणाचा वाढदिवस आहे आणि पहिला वाढदिवस आहे तो पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल, नक्कीच दाखवेन. बघूया उद्या कोण कोण येतं. पण कौशाला जाताना मी गाडी घेऊन जाणार नाही, इथून गाडी नाक्यावर, नाक्यावरून रिक्षा पकडून तिथे जाईल. पण तिथे गाडी ठेवायचा खूप प्रॉब्लेम आहेत, रस्त्यावर लगेच आर टी ओवाले गाडी उचलून घेऊन जातात, फुकटची सातशे रुपयाची फाईन लावतात नो पार्किंग वगैरे, आणि तिथं पार्किंग अवेलेबल नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेमच होतो. त्याच्यामुळे गाडी नाही घेऊन जाऊ आपण, इथून नाक्यावर गाडी ठेवू आणि मग तिकडून तसा प्रवास करू जसं जमेल तसा. आणि जेव्हा मार्केटमध्ये पण जातो ना कौशाला, कधी गेलो मच्छी वगैरे तरी कोणाला तरी सोबत घेऊन जातो, म्हणजे गाडीवर बसला किंवा मी मच्छी वगैरे घेऊन आलो तोपर्यंत गाडीवर बसून असलं मग उचलायला येत नाही. चला चालून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तर काहीच मस्त लॉक वगैरे लावून घेतलंय आणि मम्मी सणामध्ये सकाळी बाहेर जाते, त्यामुळे कसं माझ्या मुले मग त्यांची झोप नाही होत, त्यापेक्षा आपणच लवकर जाऊ. आणि आता वाजले साडेबारा, खालीच होतो चालत, त्यामुळे टाइमपास झाला. आजचा ब्लॉग छोटासाच झाले, आवडला असेल तर लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.